भगवा सप्ताहासाठी उद्धव ठाकरे ठाण्यात येत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी टोल नाका इथे आणि गडकरी रंगायतन इथे उद्धव ठाकरे यांच्यावर नारळ, बांगड्या, टोमॅटो आणि शेण फेकण्याचा प्रयत्न केला. हा भगवा सप्ताहाचा कार्यक्रम महाराष्ट्रभर होणार आहे आणि या भगव्या सप्ताहातून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हे कार्यकर्त्यांनी मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं, कुठले मुद्दे मांडायचे, महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी मशाल हाती घ्या अशा प्रकारचा मेसेज देताना कोणत्या मुद्द्यांवर मतदारांपर्यंत पोहोचायचं आणि विधानसभेच्या निवडणुका ताब्यात घ्यायच्या अशा प्रकारचा हा कार्यक्रम होता. उद्धव ठाकरे टोलनाका क्रॉस झाले Mulund चा आणि टोलनाका क्रॉस झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते त्यांना फॉलो करू लागले. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर शेणही फेकण्यात आलं. सुनील राऊत यांच्या गाडीवर, आमदार सुनील राऊत यांच्या गाडीवर शेण फेकण्यात आलं. त्याचबरोबर ह्या बांगड्या आपण खाली पाहतोय. मी थेट गडकरी रंगायतनच्या प्रवेशद्वारावर आहे, गेटवर आहे आणि या गेटवर इथे येऊन उद्धव ठाकरे आतमध्ये असताना उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर बांगड्या फेकण्यात आला, नारळ फेकण्यात आलं आणि त्याचबरोबर शेणही फेकण्यात आलं. आता हा प्रकार का घडलेला आहे? तर हा प्रकार घडला आहे राज ठाकरे यांच्या ताफ्यावर बीडमध्ये ज्या मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली होती आणि सुपारी फेकली होती, त्याचं प्रतिउत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या म्हणजे ठाण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार केलेला आहे. हा टोकाचा वाद आता कुठपर्यंत जाणार हा मुद्दा मी नंतर चर्चेला आणेलच, पण राज ठाकरे यांनी असं स्पष्टपणे म्हटलं आहे की जातीय द्वेष वाढवण्याचं काम उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे करत आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे महाराष्ट्रात दंगली घडवण्याची साजिश करतात की काय अशी शंका येऊ शकते. त्याचबरोबर जातीय द्वेष वाढवण्याचं काम या दोघांकडून होतंय का अशी शंका जी आहे ती राज ठाकरे यांनी आजच्या पत्रकार परिषदेत व्यक्त केली होती. राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर आरोपही केले होते की त्यांचं हे जे राजकारण हे गेल्या अनेक वर्षापासूनचं आपण पाहत आलेलो आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचाच म्हणजे राज ठाकरे यांच्या ताफ्यावर सुपारी फेकली म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्र मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर हे शेण फेकलेलं आहे. आता ही लढाई आत्ताची आहे का? ही लढाई आत्ताची नाही आहे. ही लढाई जेव्हा राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला तेव्हापासूनची ही लढाई सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे यानी राज ठाकरे यांचे मनसैनिक अशा प्रकारची लढाई जी आहे ती महानगरपालिकेतही पाहायला मिळते, ती लोकसभेतही पाहायला मिळते आणि त्याचबरोबर ती विधानसभेतही पाहायला मिळते. आत्ता जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये विना शर्त पाठिंबा जो राज ठाकरे यांनी दिलेला आहे त्यावरून बरेचसे टीका टिप्पणी करण्यात आलं आणि उद्धव ठाकरे यांनी तर असं म्हटलं होतं की विनाशर्त पाठिंबा दिला, त्यामुळे मनसैनिक जे आहेत ते चिडले होते आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांवर किंवा संजय राऊत यांच्यावर आरोप केले होते. आता ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याशी थेट पंगा घेण्याचं काम राज ठाकरे यांनी केलेलं आहे, तो मेसेज जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये गेलेला आहे. आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या प्रत्येक सभेवर कार्यकर्ते म्हणजे प्रत्येक रॅलीवर अशा प्रकारचे शेण फेकण्यात येतील, एकही सभा होऊ दिली जाणार नाही, अशा प्रकारचा इशारा अविनाश जाधव जिल्हा प्रमुख ठाणे यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर इथल्या महिला आघाडीच्या नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळे <clears throat> आता येणाऱ्या दिवसांमध्ये ज्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या जर पाहिल्या तर हा वाद जो आहे दोन ठाकरेंमधील वाद, हा दोन ठाकरेंमधील वाद अधिक चिघळण्याची चिन्ह पाहायला मिळतात. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे महायुती अशा प्रकारे प्रचार करते की उद्धव ठाकरे यांची बदनामी होईल किंवा त्यांना असलेला जो एक सिंपती आहे, सहानुभूती आहे ती कमी कशी होईल. त्यात राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्याकडून होत असलेला हा प्रकार जो आहे तो महायुतीच्या पथ्यावर पडू शकतो आणि मतांची गणित आहे, मतांची बेरीज जी आहे ती अधिकची होऊ शकते लोकसभेच्या तुलनेत विधानसभेमध्ये. त्यासाठी हा वाद एवढ्यात काही थांबणार नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंची भूमिका एक वेगळी आहे, एक दुसरी आहे आणि दाखवण्यासाठी वेगळी आणि करण्यासाठी वेगळी असा आरोपही राज ठाकरे यांनी केला आहे. त्यामुळे हा मुद्दा तूर्तास शमण्याची चिन्ह नाहीत. जोपर्यंत आपण पाहताय की या बांगड्या ज्या आहेत या बांगड्या महिला घालतात आणि या बांगड्या महिला घालतात, हा वाद एवढ्या थराला जाऊ नये की या बांगड्यामधील हात जे आहेत ते खरंच हात आपले हात तोडून बांगड्या फोडण्यापर्यंत जाऊ नये. कारण हा संघर्ष जो अधिक तीव्र असतो, शिवसैनिक जो आहे तो अधिक कट्टर असतो, मनसैनिक जो आहे तो अधिक कट्टर असतो. त्यामुळे या बांगड्या जर पाहिल्या तर या नुसत्या बांगड्या नाही आहेत, या एखाद्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या बांगड्या पक्षप्रमुखावर फेकणं किंवा शेण फेकणं ही या महाराष्ट्रातल्या राजकारणातील अत्यंत टोकाची भूमिका मानली जात आहे. यापूर्वी शरद पवार यांना चप्पल मारण्याचा प्रयत्न परराज्यात झाला होता, पण शरद पवार यांनी त्या कार्यकर्त्याला माफ केलं होतं. अनेक वेळा अनेक ताफ्यावर हल्ले केले जातात, पण अशा प्रकारचा हा हल्ला पहिलाच आहे, तोही पक्षप्रमुखाच्या ताफ्यावर असेल. आमदार खासदारांच्या गाड्यांवर अडवणं अशा प्रकारचे प्रकार मराठा आंदोलनामध्ये अनेक वेळा झाले, पण हा हल्ला अत्यंत वेगळा आहे. कारण इथे कट्टर समजला जाणारा शिवसैनिक जो आधी एकत्र होता, नंतर तो दोन गटात झाला, म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे झाला आणि तो शिवसैनिक जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा मात्र आवाज <clears throat> जो आहे तो शिवसैनिकाचा असतो, मनसैनिकाचा असतो. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये विधानसभेचं राजकारण हे अशा पद्धतीने तापणार हे मात्र निश्चित. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश Vilas Atole, news state Maharashtra, Thane.